राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं जनतेला एकत्र आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. मराठी जनांनी सरकारला नमवलं, पत्रकात याबाबत नमूद करण्यात आलंय. आम्ही मराठी जनांच्या वतीनं संघर्ष करत होतो, मेळाव्याचं केवळ आयोजन, तुम्ही जल्लोष करायचंय असं या पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. आवाज मराठीचा या मथळ्याखाली हे पत्रक तयार करण्यात आलेलं आहे. ठाकरे बंधूंकडून एकत्रितरित्या आवाहन मराठी जनतेला करण्यात आलेलं आहे. आम्ही मराठी जनांच्या वतीनं संघर्ष करत होतो, हिंदी सक्तीला विरोध करत होतो आणि आता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय, त्यात तुम्ही जल्लोष करायचा आहे असं यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काडेकर यांच्याकडे. वैदेही, मराठी जनांनी सरकारला नमवलेले असं या पत्रकात नमूद केलंय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जल्लोष करायचा आहे असं यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणतायत.
नक्कीच आपण बघतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नावाचं पत्र पहिल्यांदाच सर्वसामान्य मराठी माणसाला वाचायला मिळत आहे आणि आपण बघतोय की ज्या पद्धतीचं खरं तर टोकाचा विरोध मराठी संदर्भात आणि हिंदी संदर्भात बघायला मिळाला होता, मराठी सक्ती हिंदी सक्ती संदर्भातला हा विरोध जो आहे तो या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला होता आणि त्यानंतर खरं तर हे दोन्ही भाऊ एकत्र आले होते. पाच तारखेला मोर्चाचं आयोजन केलं होतं, मात्र पाच तारखेच्या मोर्चाच्या आधीच दोन्ही जी आर रद्द केल्यामुळे एक जल्लोष साजरा केला जाणार आहे आणि दोन्ही भाऊ एकत्र या जल्लोषामध्ये सहभागी होणार आहेत. यासाठी पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नावाचं पत्र जे आहे ते आलेलं पाहायला मिळत आहे आणि निश्चितच एक आनंदाची बाब जी आहे ती प्रत्येकाच्या मनामध्ये बघायला मिळत आहे, कारण हे दोन्ही भाऊ एकत्र कधी येतील या संदर्भात खरं तर वातावरण असताना दोन्ही भाऊ एकत्र मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले बघायला मिळाले, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र आलेले बघायला मिळाले. त्यानंतर मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणारे हे दोन्ही भाऊ होते, मात्र आधीच निर्णय घेतल्यामुळे आता विजयी मेळाव्यामध्ये हे दोन्ही भाऊ एकत्र दिसणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच मराठी माणसासाठी एक आनंदाची बाब जी आहे ती या निमित्तानं बघायला मिळते.
ठीक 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 अगदी बरोबर आहे. मराठी माणसासाठी ही आनंदाची बाब म्हणावी लागेल. धन्यवाद वैदेही संपूर्ण माहितीसाठी. तर एक पत्रक दोघांकडून एकत्रितरित्या जारी करण्यात आलेलं आहे. एकत्रितरित्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे. जनतेनं जल्लोष करायचा आहे असं या पत्रकात या दोघांनीही म्हटलंय. आवाज मराठीचा या मथळ्याखाली हे पत्रक जारी करण्यात आलंय. Saam टीव्हीवर हे पत्रक तुम्ही एक्सक्लुझिव्ह पाहताय. जनतेनं जल्लोष करायचा आहे, मराठी जनांनी जल्लोष करायचा आहे असं त्यांनी म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.